नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपण बघतोय की कालचाच प्रसंग रिपीट जरासा दाखवलाय की स्वीटीने चहा सांडलाय, म्हणजे चुकून चहा सांडला तिच्या हातून आणि मग त्याच्यानंतर ती माफी मागते की भैया की तरफ से मैं आप आपकी माफी मागती हूँ असं म्हणून. आई तिच्याकडे बघत राहिले तर समीर म्हणतात उभी राहा उभी राहा असं म्हणून समीर सांगतो. हे सगळं करायची काही गरज नाही असं समीर इथे म्हणतोय. सीमा तिकडनं बघतोय आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो की तुझी ह्यात काही चूक नाही आहे, त्यामुळे तू हे सगळं करायची गरज नाही आहे. सीमा इथे तिकडनं काहीतरी बोलायला, पण तेवढ्यामध्ये ना प्रेक्षकांना इथे सीमाचा फोन वाजतोय आणि त्याच्यावर ना घमंडे असं नाव पडले. त्यामुळे सीमा इथे जास्त काही न बोलताना बाहेर निघून जाते. त्यामुळे सगळे इथे सुटकेचा हा निश्वास घेतात, कारण ती काही बडबड करत नाही, आलेच म्हणते आणि सीमा इथे निघून जाते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, नाना तोंड गोड करते, आमच्या सुनेला तुम्ही पहिल्यांदाच बघितलं ना, थांबा कालच बेसनाचे लाडू केलेत ते घेऊन येते असं म्हणून इकडे असं आता आई निघून जात आहेत आतमध्ये. तर इथे आईच्या पाठोपाठ बाबा सुद्धा आत गेलेले आहेत, काहीतरी बोलतायत आईशी जाऊन, जे जे काही बाहेर घडलं त्याच्याबद्दल असं बोलायला. तो पण नाही म्हणतात, अहो तुम्ही काय माझ्या मागे मागे येताय, मी किचनमध्ये चालली आहे लाडू आणायला. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात, अगं तसं नाही गं, तो चहा असं म्हणून सांगतात. मग आई पण बाहेर येतात आणि म्हणतात, हम्म हुशार आहे हा मुलगी. मग बाबा म्हणतात, कोण? मग तू स्वीटीला हुशार म्हणतेस, अगं तिनं चहा सांडला, तुम्हाला कळत कसं नाहीये? काय गं, एका दगडात दोन पक्षी मारले तिने, म्हणजे मला नाही कळलं. आता समीरच्या पायाने का पडली ती चहा पुसाच्या पायाने, म्हणजे चहा पुसायचं निमित्त करून सगळ्यांच्या समोर. बाबा म्हणतात, अरे हो की. मग आई म्हणतात, अहो कसं कळलं नाही तुम्हाला, म्हणजे तिनं सीमाची अटी पूर्ण केलीच, पण माझं मन सुद्धा दुखावलं नाही किंवा माझं मला खटकणार नाही अशा पद्धतीनं तिनं माफी मागली. म्हणजे तिनं आम्हा दोघींचीही मनं राखली आहेत आणि स्वतःचाही मान तिनं बरोबर राखला आहे असं म्हणून आई ते कौतुक करतात. आणि मग बाबा म्हणतात, मग आता तिच्यावरचा राग गेलाय ना? मग आई म्हणतात, हो गेलाय. खरं सांगू, आता तिचं वागणं बघताना खूप आवडलं मला तिचं हे वागणं. अहो वयाने लहान आहे ती, पण घरातली सगळ्यांना कसं सांभाळून घ्यायचं हे चांगलं माहिती आहे तिला, असं इथे आई म्हणतात. आणि मग बाबा म्हणतात, अरे वा वा. मग आई म्हणतात, खरं सांगू का, आपल्या घराबद्दल आपल्या माणसांबद्दल तिला खरंच ओढ आहे, तिच्या मनात ओढ आहे असं म्हणतात. मग बाबा म्हणतात, म्हणजे किल्लेदारांच्या सुनेचा वारसा ती चालवणार आहे ना? तर इथे आई म्हणतात, नक्की चालवणार आहे. मग म्हणतात, चला तिढा सुटला असं म्हणतात. ऑल is वेल असं विचारतायत बरं का बाबा. आणि मग बाबांनी ऑल is वेल असं विचारल्यानंतर आई म्हणतात की नाही. बाबा म्हणतात, आ आता काय राहिलं? मग त्याच्यानंतर आई म्हणतात, मी त्यांना लाडू नेऊन देते, पण बाकी सगळे ते गेल्यानंतर ना फक्त घरच्यांच्या समोर मला काहीतरी सांगायचं आहे आणि ते ना सगळ्यांनी ऐकलंच पाहिजे, मी जे सांगेन ते सगळ्यांनी पाळायचं आहे, अगदी तुम्ही सुद्धा, असं आता आईने इथे बाबांना सांगितले बरं का. आणि आई आतमध्ये निघून गेल्यात. बाबा विचारात पडलेत की आता नेमकं आईला सांगायचं आहे काय. तुम्हाला काय वाटतंय प्रेक्षकांनो, आईला नेमकं काय सांगायचं असेल हो? मला तर वाटतं काहीतरी लग्नासाठी असेल, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.
तर इथे आता आई बाहेरनं जाऊन आल्यात आणि मग त्याच्यानंतर इथे मकरंदचे कपडे इथे आणून देत आहेत मकरंदला आणि म्हणतायत की तुझे कपडे. मग मकरंद म्हणतो ठेव आता कपाटात. मग आई म्हणतात नाही आता तू काय आमचा मुलगा नुसता राहिला नाही आहेस, आता तू एक संसारी पुरुष झालायस, या सगळ्या गोष्टी आता तुमच्या तुम्ही बघायच्या, तू आणि स्वीटीने, असं आता इथे आई सांगतायत मकरंदला. मकरंद विचारतो आई ऐक ना गं, अजून रागावलेस का गं तू आमच्यावर? तर आई म्हणतात की नाही, हे बघ रागवले नाहीये रे, पण कसं आहे ना तुम्हा मुलांचं मला काही कळतच नाही. मग म्हणजे अरे प्रेम करता ना तुम्ही एकमेकांवर, अरे स्वीटीसुद्धा किती गोड मुलगी आहे, मग एवढी आनंदाची गोष्ट तू लपवून का सांगितलीस, म्हणजे सांगून का नाही ठेवली, सांगावीशी का नाही वाटली? मग म्हणतो आई तुला सांगितलं ना गं मी, म्हणजे तिच्या घरचे. मग आई म्हणतात मला मान्य आहे तिच्या घरच्यांची तुम्हाला भीती वाटली, सगळं सगळं मान्य आहे मला, अरे पण प्रेम करताना तुम्ही एकमेकांवर. मग मकरंद म्हणतो की हो, पण नक्की ठरेपर्यंत कसं ना उगाच असं. अरे छान, ही तुझी नेहमीची सवय आहे अगदी लहानपणापासूनची. मग तो म्हणतो बरोबर आहे. मग आई म्हणतात बरोबर काय बरोबर, अरे बो मनातलं बोलावं कधीतरी मकरंद, जरा बरं वाटतं त्याने आणि अडचणी दूर होतात, काहीतरी मार्ग सापडतो. तर तसं नाही आहे तुझं, तू सगळ्या गोष्टी मनात ठेवतोस. तुला आठवतंय का तू लहान असताना तू आणि समीरने एक कुत्र्याचं पिल्लू आणलं होतं, माझ्यापासून लपवून आणलं होतं लहानपणी, आणि ते लांब अंगणात तुम्ही बांधून ठेवलं होतं आणि म्हणजे मला कळू नये म्हणून, पण एकदा खेळता खेळता पिल्लाचा तुला दात लागला, असं बळाबळा रक्त यायला लागलं, तरीसुद्धा तू सांगितलं नव्हतंस, एका शब्दाने काही बोलला नव्हतास, पण समीरनं सांगितलं म्हणून कळलं मला. तर दादा मकरंद म्हणतो एवढंसं लागून काय होणार आहे असं मला वाटलं तेव्हा, दादा काय त्याने येऊन लगेच तुला सांगितलं. मग आई म्हणतात हो बरोबर आहे, त्याने सांगितलं म्हणून तुला डॉक्टरकडे घेऊन गेलो, इंजेक्शन दिलं तुला, तू आणि समीर दोघेही सख्खे भाऊ, पण स्वभाव किती विचित्र. म समीर कसा मनातलं सगळं बोलून रिकामा होतो आणि तू सगळं मनात ठेवतोस, याला काय अर्थ आहे असं तिथे विचारतात. तर आता तिकडे स्वीटी सीमा नाही आहे घरात, पण समीरला इथे चहा आणून देते आणि समीर ना सारखं दाराकडे बघतोय. आणि मग स्वीटी विचारते दादा कोई आने वाला है क्या? तर न समीर म्हणतो की नाही नहीं नहीं अभी चाय ले रहे हैं ना तो सीमा को पसंद नहीं है, अभी कभी भी चाय पीते हो तो डांटती है, इसीलिए मैं देख रहा हूँ. मग सी स्वीटी म्हणते जी मैं नहीं बताऊंगी असं म्हणून ती निघून जात असते. तोपर्यंत समीर म्हणतो स्वीटी जरा बस ना असं सांगतो. आणि मग त्याच्यानंतर ती बसते तिथे आणि मग समीर तिला काय सांगतो बघूया. तर समीर म्हणतो स्वीटी तू मला धाकल्या बहिणीसारखी आहेस, म्हणजे धाकट्या बहिणीसारखी आहेस तू मला. आज तू जे काही केलंयस सीमाच्या समाधानासाठी, आईचा मान राखण्यासाठी तू जे काही केलंयस मला खूप कौतुक आहे तुझं. पण या अर्थ तू याच्यानंतर माझे पाय कधीच धरायचे नाहीस, कळतंय ना मी काय सांगतोय ते? तू माझे पाय कधीच धरायचे नाहीत, कुणीही काहीही सांगितलं तरीसुद्धा कधीच धरायचे नाहीत. मग स्वीटी इथे म्हणते लेकिन कभी मेरा मन किया तो. मग समीर म्हणतो तुला कळलं नाही का मी काय म्हणतोय ते? मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते रक्षाबंधन के दिन असं म्हटल्यानंतर इथे समीर हसायला लागला आणि मग तो म्हणतो हे बघ तो फिर तू मला रक्षाबंधनाला जर का तू मला राखी बांधलीस तर तुला भाऊबीजेची ओवाळणीसुद्धा स्वीकारायला लागेल असं इथे समीरनं सांगितलंय बरं का. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते दादा असं म्हणून एकदम म्हणजे तिच्या डोळ्यात पाणी येतं बरं का. आणि तो तिच्या डोक्यावर असा छान प्रेमाने हात ठेवतो आणि चहा पितो बरं का. आणि मग चहा पिऊन झाल्यानंतर स्वीटी विचारते ठीक आहे. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो अरे आईनंतर तुझा सीमाला नाही असं सांगतो तो जमत. आणि मग आता बघू पुढे काय काय होतंय ते. तर यांचं भावा बहिणीचं नातं तरी ते आता फायनल झालेलं आहे. राखी रक्षाबंधन आणि भाऊबीज आता जोरात साजरी होणार बरं का. बघूया आता काय काय घडणार आहे पुढे ते. चहा मात्र आता स्वीटीला स्वीटीचा चहा आवडलाय बरं का समीरला. आणि आता इकडे अजून मकरंद आणि आई बोलतायत तर मकरंद म्हणतो की जोवर एखादी गोष्ट कन्फर्म होत नाही, शुअर होत नाही तोपर्यंत मला नाही शेअर करावीशी वाटत. मग आई म्हणतात तू कन्फर्म नव्हतास म्हणजे नक्की कशाबद्दल कन्फर्म नव्हतं, की तुला स्वीटीबद्दल शंका होती की आमच्याबद्दल? तर बाब मकरंद म्हणतो अगं आई तसं नाही आहे, मला स्वीटीबद्दल खात्रीच होती, पण हे बघ तिकडनं इकडे यायचं होतं म्हणजे तिथे तिच्या घरचे कसे होते त्यांचा विरोध होता आम्हाला, त्यामुळं आम्हाला कळलं होतं की दिल्लीत आम्हाला राहणं अशक्य आहे आमच्यासाठी. आणि दिल्लीतनं निघायचं म्हटलं तर हातात एखादी नोकरी चांगली नोकरी असणं गरजेचं आहे. मग आई म्हणतात नोकरी काय तू कधीही मिळवू शकली असतीस. मकरंद म्हणतो तसं नाही आहे आई, सगळं अवघड आहे आता, इतकं सोपं नाही आहे ते. तडकाफडकी नोकरी सोडायची म्हटल्यावर हाताने एक दुसरा बेटर ऑप्शन पाहिजे ना गं. आणि स्वीटी ती होतीच गं माझ्याबरोबर, पण हे बघ मला तोपर्यंत ना चांगली गोष्टी शोध नोकरी शोधणं ही एक प्रायोरिटी होती माझ्या आयुष्यात. आणि हे बघ माझं ठरलं होतं एकदा हे सगळं सगळं सेट झालं, नोकरी मिळाली की मी तुम्हा सगळ्यांना स्वतःला सगळ्यांना स्वतःहून स्वीटीबद्दल सांगणारच होतो मी, असं आईला तो सांगतो. पण आधीच सांगून कशाला सगळ्यांना टेन्शन द्यायचं असं वाटलं होतं मला. मग आई म्हणतात आता तू टेन्शन घेऊ नकोस हां, आम्ही आहोत सगळे तुझ्याबरोबर. मग त्यांच्यानंतर अगं आई आता हे बघ तू नको काळजी करूस असं म्हणून मकरंद सांगतो. हे बघ माझ्या नोकरीचं नवीन जॉबचं जे काही चालू आहे ना ते ऑलमोस्ट फायनल होत आलं आहे, त्यामुळे होईल लवकरच हे सगळं सेट असं ते मकरंद सांगतो. आणि तेव्हा तो म्हणतो तू तेव्हा तू आता निर्धास्त राहा असं म्हणून तो आईला सांगतो. आणि आता पुढे आई पण काय सांगतायत बघूया. आई खूप छान समजावतायत बरं का मकरंदला, कारण त्या येतायत पुढे आणि मग म्हणतायत मकरंदला की मकरंद तुझ्या नोकरीचं सगळं सेट होतंय ठरतंय ते सगळे चांगलीच गोष्ट आहे, पण स्वीटीला कधी ना गृहीत धरू नकोस असं सांगतात बरं का. ती आहेच पण तिच्या असण्याचं महत्त्व विसरू नकोस असं इथे छान सांगतायत बरं का आई मकरंदला. आणि मग त्या म्हणतात हे बघ तुमचा आत्ता कुठे संसार सुरू होतोय, आमचा काही आत्ता जुना झालाय, पण एक लक्षात ठेव बाळा, संसार जर सुखाचा करायचा असेल ना तर हे बघ एकमेकांच्या असण्याला कधीच गृहीत धरायचं नसतं असं आता इथे सांगितलंय बरं का आईने मकरंदला. आणि मकरंद पण हो असं म्हणतो आणि दोन मिनटं तो सुद्धा विचार करतो की आईने एकदम असं का सांगितलं, पण आईनं जे काही सांगितलं ते चांगलंच सांगितलं. तर प्रेक्षकांनो बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. तर इथे सीमा मॅडम ज्या काही आहेत त्या इथे फोनवर बोलतायत, अरे वा पॅरिस म्हणजे न्यू इयर आणि न्यू इयर इन पॅरिस. तिकडे समीर कपाटाच्या आडून बघतोय बरं का, असतं काय यांच्या नशिबात असं इथे तो सीमा म्हणते. आणि मग त्याच्यानंतर समीर तिच्या जवळून उभा राहतो. मग समी सीमा पुढे म्हणते, छे ग आम्ही कुठे जाणार, दिवाळी असो, वाढदिवस असो, नाहीतर न्यू इयर असो, आमचं सेमिने सेलिब्रेशन इथेच होम स्वीट होममध्ये इथे बसायचं, स्वाटी सासूबाईंच्या हातची पुरी आणि बटाट्याची भाजी खायची, हीच काही ती एन्जॉयमेंट असं इथे सीमा बोलते बरं का फोनवर. आणि आता पुढे समीर काय काय बोलतोय किंवा ह्या दोघांचं नेमकं काय काय बोलणं होतंय बघूया. तर इकडे बाबा आता आईच्या पाठोपाठ किचनमध्ये गेलेले आहेत. आई सगळं असं जेवण जे काही स्वयंपाक केलेला असतो ते ठेवत असतात. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात हम्म भूक लागली ना, आता पानच घ्यायची आहेत. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, आई असणे असं म्हटलं, बाबा म्हणतात मी आलो तुला काही मदत पाहिजे का विचारायला, तर तुझं आपलं काहीतरी वेगळंच. मग बाबा म्हण आई म्हणतात मला मदत करायला आलायत, तर बाबा म्हणतात हो. आई म्हणतात मला माहिती आहे तुम्हाला कसली मदत पाहिजे ते, दोन तीन दिवस माझ्या मागे लागला होतात ना, गाजराचा हलवा कर, हलवा कर, हलवा कर, हे बघा केलाय असं म्हणतात, मस्त केलाय. मग कसा गाजराचा हलवा दिसतो बरं का, छान तोंडाला पाणी सुटतंय ना आपल्या पण. तर आज बाबा म्हणतात काय रंग आलाय ग, बघितलंस ना मी स्वतः वेचून लाल लाल गाजरं आणली आहेत, बघ काय मस्त रंगलाय. तर आई म्हणतात अच्छा म्हणजे मी ती खपून गाजरं कसली किसली, तुपावर चांगली परतली, त्याच्यात दूध घट्ट करून घातलं, ड्रायफ्रुट्स घातले, घट्ट साय घातली, म्हणजे या सगळ्याचं म्हणजे गाजर सगळ्यांसाठी गाजराचा हलवा केला ते काहीच नाही ना. तर बाबा म्हणतात तसे ते ते काय तसं नाही ग, पण मुळात गाजरं चांगली असायला पाहिजेत ना. कसं आहे ना, माणूस आधी खातो ते डोळ्याने आणि मग जिभेने. मग आई म्हणतात हो का, मग आज ना तुम्ही डोळ्यांनीच खावा बरं का हा गाजराचा हलवा. मग आई म्हणतात असं म्हटल्यानंतर बाबा म्हणतात दे ना ग, दे ना गाजराचा हलवा जरासा. मग आई म्हणतात नाही, बाहेर सगळ्यांच्या बरोबर छान टेबलवर बसून खा, मुलांच्या बरोबर, मुलांनाही बरं वाटेल, छान नवीन वर्षाची सुरुवात आहे ना, मग नवीन वर्षाची सुरुवात गोड गोड गाजराचा हलवा खाऊन करूया. मग बाबा पण म्हणतात हो हो चालेल चालेल. पण म्हणतात शुभा तू मगाशी काहीतरी सांगत होतीस ना की तुला काय म्हणजे काहीतरी सांगायचं आहे, सगळ्यांनी ऐकायचं वगैरे, काय सांगणार होतीस ग ते? मग काय म्हणतात मी सांग नंतर सांगते, मला तर पानं घ्यायची आहेत. मग बाबा म्हणतात नाही नंतर नाही, आत्ताच कळायला हवं मला.
पण आई म्हणतात अहो मी सगळ्यांना एकत्र सांगेन असं म्हटलंय ना, मी सगळ्यांना एकत्र सांगते. बाबा म्हणतात सगळ्यांना, मुलांच्या आधी ते मला कळायला हवं जे काय येते, मी बाप आहे ना त्यांचा, असं मला त्यांच्यात मुलांच्यात गणलेलं मला अजिबात चालणार नाही असं म्हणून बाबा इकडे चिडून उभे राहिलेत बरं का. आई आता बाबांच्या जवळ जाऊन उभे राहिल्यात आणि म्हणतात अहो चिडताय काय असे तुम्ही. आणि तेवढ्यात इथे स्वीटी आली आणि स्वीटीचं लक्ष इथे गाजराच्या हलव्याकडे गेलंय आणि परत आई इथे म्हणताय ते बघा तुम्ही लहान मुलांसारखे चिडताय आणि मग पुढे म्हणा की मला लहान मुलांच्यात गणलेलं आवडत नाही वगैरे, असं काय चाललंय तुमचं असं म्हणून इथे आई विचारत असतात. आणि स्वीटीचं स्वीटीकडे तोपर्यंत आईचं लक्ष जातं, बघूया पुढे काय होणार आहे ते. तर इकडे सीमा काम करते आणि समीर तिच्या बाजूला येऊन बसतोय. तिचा नवरा काय करतो मग म्हणजे हे बघ तिचा नवरा काय काम करतो, एअरलाईन्समध्ये कामाला आहे ना बरोबर, असं मग त्यांना पॅकेजेस आहेत असं म्हणून समीर इथे सांगतो. त्यामुळे त्यांना पॅरिस बिरिस सहज करू शकतात ग ते, हे की नाही. मग आई हसतात आणि मग अच्छा म्हणजे समीर सीमा म्हणते आधी तिचा नवरा एअरलाईन्समध्ये म्हणून ते पॅरिसमध्ये गेले, मग करेक्ट. मग वृषालीचं काय असं सीमा इथे विचारते. मग समीर म्हणतो तिचं काय, ते दोघे मसुरीला गेले थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करायला असं सीमा समीरला इथे सीमा सांगते. आणि मग पुढे म्हणते माझ्या सगळ्या मैत्रिणी कुठे ना कुठे थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करायला गेल्या आहेत आणि मी मी इथे बसलेली आहे. मग समीर म्हणतो तू पण सेलिब्रेट करतेस, असं काय करतेस, आपण करतोय ना सेलिब्रेट. मग सीमा विचारते मग काय करायचं आता, काय करायचं, घरात बसून आईच्या हातची पुरी आणि भाजी खायची हो का. मग तो समीर ओरडतो सीमा आणि मग म्हणतो मला काय म्हणायचं ते समजून घे, तू मुद्दाम नाही करत आहेस, हे बघ तू विसरली आहेस. मग काय आठव, मी तुला म्हणालो होतो ना की आपण गोव्याला जाऊया म्हणून, माझा मित्र आहे शेखर देवाळे, त्याचं छान रिसॉर्ट आहे, मी म्हटलं होतं मी बुक करूया आपण जाऊया, तू ऑफिसमधनं फक्त वेळ काढ मी बुकिंग करतो असं म्हणालो होतो. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते तुझी एवढी कोकण आणि गोवा एवढीच. मग समीर म्हणतो कोकण आणि गोवा महाराष्ट्राचं सौंदर्य आहे, बाहेरून लोक कुठून कुठून इथे बघायला येतात कोकण आणि गोवा बघायला, आणि मी स्वतः तुला म्हणालो होतो की जाऊया म्हणून म्हटलं होतं ना, तेव्हा तू काही नाही म्हणालीस हा. मग सीमा म्हणते मी काही नाही बोलणार, माझ्या सगळ्या मैत्रिणी फॉरेन ट्रिप करतात आणि माझा नवरा गोव्याला बाहेर जायला घेऊन जायला तयारच नाही गोव्याच्या पुढे जायला. मग समीर म्हणतो वृषाली मसुरीला गेली, मसुरी उत्तराखंडमध्ये, उत्तराखंड भारतात आहे, गोवा पण भारतातच आहे. मग त्याच्यानंतर तू माझ्याशी भारताच्या भूगोलाशी जे विषय काढून भांडणार आहेस का? मग म्हणतो छे माझी हिंमत हिंमत माझी, मी एवढंच म्हणतोय तुला की मी तुला गोव्याचं बुकिंग केलं होतं, विचारलं होतं, तयार होतो मी, पण तू इंटरेस्ट दाखवला नाहीस. मग तो तू तुला होता ना इंटरेस्ट, मग तू करायचं होतं होतं बुकिंग, आणि एकटा जाऊ गोव्याला, जाऊ दिलं असतंस तू, असं म्हणून तो विचारतो. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते तू जर बुकिंग केलं असतंस तर मी आले असते ना, तर किमान या खुराड्यातून तरी माझी सुटका झाली असती. मग म्हणतो काय, तर हो पण तुझं काय, तू ना तुझ्या तू ना माझ्यासाठी काहीच करू शकत नाहीस, तुला ना माझा आनंद ना बघवतच नाहीये, तुला जर वाटत असतं ना मी आनंदात राहावं तर तू नक्की बुकिंग केलं असतंस, असं इथे ती सांगते समीरला. आणि आता तो समीर पण चिडलाय, बघूया पुढे काय काय होणार आहे ते.
आई म्हणतात बाबांना चला गाजराचा हलवा खायचा आहे ना. आणि आता स्वीटीला बघतायत, स्वीटी अगं तिथं का उभी आहेस, आत ये आत ये असं सांगताय तिथं त्या स्वीटीला. मग स्वीटी म्हणते नाही नाही आंटी कुछ नाही कुछ नाही, आणि ती जात असते. अगं ये बेटा. आणि म्हणतात अगं तू रडतीयस, मग स्वीटी तू का रडतीयस असं विचारतायत त्या. आणि मग त्याच्यानंतर इथे बाबा पण बघतायत बरं का स्वीटीकडे. तर स्वीटी म्हणते की नाही नाही मी रडत नव्हते असं नाही. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अजिबात रडणे का नाही हा, ए तू इस घर की सून है ना और मैं सासू, तू रड़ेगी तो आजू बाजू के लोग बोले कि मैं मेरे सून को ससुरवास कर कहती हूँ. मग ते ती स्वीटी म्हणते ससुर क्या, मग बाबा म्हणतात ससुर ससुर मैं मैं ससुर और ये सासू. मग स्वीटी ते सासुरवास मतलब ये जो हमने दोनों ने मिलके ना वो गाजर का हलवा किया है ना, वो वो सब उसका जो वास है ना, उसका वास वास मतलब वास वास ग वास वास मतलब खुशबू खुशबू सुगंध सुगंध. मग आई म्हणतात वा गप्प बसा, काहीतरी चुकीचं शिकवू नका तिला असं म्हणून सांगतात. आणि ये अभी बोला ना वो बाबा ने जो काही बोला वो सब कुछ नहीं है, सासूरवास का मतलब ना मैं सांगती हूँ तुम्हें असं म्हणून त्या बोलायला जातात. तोपर्यंत बाबा म्हणतात शुभा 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 जरा जरा थांब. मग आई म्हणतात हां नंतर नंतर सांगते मी तुला काय ते. आणि मग मला आधी सांग तू का रडत का होतीस. मग स्वीटी ते म्हणते की आपने गाजर का हलवा बनाया है ना. मग आई म्हणतात की हो बनाया है, अच्छा बनाया है एकदम गाजर का हलवा. अभी हम नववर्ष आने वाला है ना, तो नववर्ष का स्वागत हम गोड़ खाकर के करेंगे. हाँ. मग इथे स्वीटी म्हणते की मेरी माँ जब गाजर का हलवा बनाती थी ना तब ऐसा ही सुगंध आता आता था, ऐसा ही ऐसी खुशबू आती थी असं इथे स्वीटी सांगते. तो मुझे अम, उनकी याद आई असं म्हणून गप्प राहते. मग त्याच्यानंतर हा गाजराचा हलवा तुझ्या आईनेच बनवलाय ना असं म्हणून इथे शुभा विचारतात, आई विचारतात स्वीटीला. आणि मग त्याच्यानंतर स्वीटीला त्या जवळ घेतात बरं का. असं छान वाटतं ना सासू सुनेचं हे असं नातं बघितल्यानंतर. नाहीतर आपल्याकडे ना ते सासू सुनेचं नातं म्हणजे असं भांडणं, द्वेष असंच दाखवत असंच दिसलं जातं. पण हे असं टी व्हीत जरा सासू सुनेचं नातं चांगलं दाखवल्यावर ना खूप बरं वाटतं आणि आपली पण अपेक्षा वाढते असं म्हणायला हरकत नाही. तर इकडे समीर सीमाला म्हणतोय सॉरी माझं चुकलं, मी परत तुला नाही विचारलं ना गोव्याच्या बुकिंगबद्दल, मी तुला सारखं सारखं विचारायला पाहिजे होतं येणार का येणार का येणार का येणार का म्हणून, सॉरी माझं चुकलं असं म्हणून समीर इथे गप्प बसतोय बरं का. आणि सीमा तिकडनं हसते त्याच्याकडे नुसतंच बघून. तर आता काय अपेक्षा आहे तुझी असं म्हणून म्हणजे आपण गोव्याला जाऊया पण पुढच्या वर्षी असं आता इथे समीर सांगतोय बरं का सीमाला. आणि तो हसतो इकडे आणि सीमा म्हणते म्हणजे आता डायरेक्ट पुढच्या वर्षी गोवा. मग समीर येऊन म्हणतो तू म्हणशील तेव्हा आपण गोव्याला जाऊया, पण आज आईने किती छान गाजराचा हलवा केलाय, चापून चोपून गाजराचा हलवा खाऊ, एकत्र छान गप्पा मारू आणि मग तू म्हणत असशील तर जागरणही करू असं तो म्हणत असतो. तोपर्यंत सीमा म्हणते की नाही, आता समीर बघत राहिला तिच्याकडे. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते की आपण थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करायला ना बाहेरच जायचं. हे बघ, मी तुला कुठे लांब जायचं म्हणत नाहीये, मी कॉम्प्रोमाइज करते ना, मग तूही कर. आपण एक काम करूया, तू मी आणि सानू आपण तिघेही ना छान फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊया, नाहीतर कुठल्या तरी एका रेस्टॉरंटमध्ये जाऊया, डिनरला जाऊया. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो अगं पण असं घरी म्हणजे व्हेरी गुड आई त्यावेळी ना आपण. मग सीमा म्हणते आई त्यावेळी नाही, बाहेर जायला कुठलंही प्लॅनिंग, जेवा जेवायला जायला कुठलंही प्लॅनिंग लागत नाही. तू माझ्या आनंदासाठी एवढंही करू शकत नाहीस का? हे बघ, आज आपण बाहेर जेवायला जायचं म्हणजे जायचं, असं आहे. तर समीरला सीमा सांगते आणि मग समीर हो म्हणते, तर मी रेडी होते, तूही रेडी हो, असं इथे चाललेलं आहे त्यांचं. तर इकडे आई एक एक भांडे आणून बाहेर ठेवतायत आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतायत अरे बापरे, अख्खी आधारवड कॉलनी जेवायला येणार आहे की काय, केवढी भांडी आहे ती. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अहो तुम्हाला माहिती नाही का, कितीतरी वर्षांनी अख्खं किल्लेदार कुटुंब घरात जेवायला आहे आणि एवढंच काय, नेहमी मकरंद घरात जेवायला नसणारा असतो, थर्टी फर्स्ट डिसेंबरला घरी जेवायला आहे आणि मग बा त्यामुळं खास बेत केला आहे असं, बाकी काही नाही. आणि मग बाबा म्हणतात मकरंद आणि त्याची बाईल सुद्धा. आणि मग बाबा म्हणतात बाईल, मग आ भारी आहे अगं, छान आहे आता असं. मग त्याच्यानंतर बायको असं म्हणून म्हणतात, असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर इकडे स्वी सानू काहीतरी चित्र काढते, तर स्वीटी पण येते इथे, बघूया काय काय होतंय ते. बाबा मुलांना जेवायला बोलवायला गेलेत, चला सानू काय करते आमचा असं विचारतायत. आणि मग सीमा इथे अगं सानू काय करतेस तू असं म्हणून इथे विचारतायत. सीमा येऊन विचारते. सीमा छान तयार होऊन बाहेर आली आहे बरं का, जा आज जा लवकर, बाबा बोलवतोय तुला आवरायला. मग त्याच्यानंतर मम्मा हे बघ असं म्हणून सीमा दाख सीमाला काहीतरी दाखवते. मग काय म्हणतात, मग त्याच्यानंतर सीमा स्वीटी म्हणते हमने सानू को गिफ्ट लाई है, न्यू इयर गिफ्ट, तुला हे गिफ्ट आवडलं ना असं स्वीटी ते सानूला विचारते. तर सीमा तिला विचारते तुला कुणी सांगितलं होतं तिला गिफ्ट आणायला असं म्हणून ते सीमाने विचारलंय बरं का. आणि सीमाने असं विचारल्यानंतर स्वीटी, आई, बाबा सगळेच तिच्याकडे असं बघायला लागलेत, नेमकं ही अशी का म्हणते ते. त्याच्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो काय काय होतंय बघूया. तर आता आई इथे सांगतायत की स्वीटी या घरची सून झाली पण कोणी लग्न बघितलं नाही, तर आपण त्यांचं लग्न आपण इथे करायला पाहिजे, इथे या घरात लग्न लावूया असं इथे त्यांनी सांगितलंय बरं का. आणि मग बाबांनी त्या चाळीस लाखातले पाच लाख जे काही आहे ते इथे दिलेले आहेत की तुझ्या मुलाचं तुला जे काही लग्न करायचंय तर लाव तुझ्या लेकाचं लग्न. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात आपल्याला जायचं इथे आईस्क्रीम खायला, आणि मग सगळ्याजण आईस्क्रीम खायला जातोय का असं म्हणून सीमा विचारते. मग सगळे आईस्क्रीम खायला बाहेर जात आहेत, तर आता हीच संधी आहे असं म्हणून इथे सीमा पुढचा प्लॅन इथे वर्क करण्याचा विचार करते. तिला जे काही कागदपत्र काढायचे घराचे, आणि त्याच्यासाठी ती चावी घेऊन तिथे कपाटाजवळ जातीये. पण पण प्रेक्षकांनो इथे आईंनी सीमाला बघितलंय, आई सीमाला हाक मारतायत, नेमकं काय काय होणार जाणून घेऊया, बघत राहा. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.